नमस्कार मित्रांनो, देशाच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी अपडेट सध्या महाराष्ट्राच्या राजकारणातून शिवसेनेच्या संदर्भातील महत्त्वाची बातमी. मित्रांनो, बघूया नेमकं काय घडतंय पडद्याच्या मागे. दिल्लीमध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्याच्या हालचाली, नेमकं काय चाललंय? दिल्लीत भाजपला सर्वात मोठा धक्का बसण्याची तयारी सध्या सर्व विरोधी पक्षांनी सुरू केली असून दोन महत्त्वाच्या नेत्यांना फोडण्याची देखील तयारी झाल्याचं समजतंय. सप्टेंबर महिन्यामध्ये पुन्हा एकदा देशाची सत्ता पायउतार होऊन नरेंद्र मोदींना आपली सत्ता सोडावी लागेल, अशा प्रकारचा गौप्यस्फोट गेल्याच आठवड्यामध्ये संजय राऊत यांनी केला होता. बिहारचं राजकारण, तेलंगणाचं राजकारण याला कारणीभूत असल्याचा सर्वात मोठा दावा सध्या केला जात आहे. इकडे मात्र उद्धव ठाकरेंची बार्गेनिंग पॉवर मात्र आता जबरदस्त वाढली असून ठाकरेंशिवाय पर्याय नसल्याचं भाजपला देखील आता सध्या उमगत लागलंय. कारण की भाजपचे मुंबई महाराष्ट्रातील 9 खासदार आहेत, त्याच्यापेक्षाही जास्त खासदार उद्धव ठाकरेंचे महाराष्ट्रामध्ये आहेत आणि केंद्रातून जर 17 खासदारांनी जर पाठिंबा काढला तर नरेंद्र मोदींचं सरकार एका झटक्यात पडतंय. त्यावेळेस उद्धव ठाकरेंना जवळ केल्याशिवाय कोणताही पर्याय उरत नसल्याचं केंद्रातील सगळ्याच राजकीय पक्षांना आता वाटू लागले. इंडिया आघाडी देखील उद्धव ठाकरेंना जवळ करते, कारण की ठाकरेंशिवाय महाराष्ट्राचे खासदार कुठेही जाणार नाही, ठाकरे बोलतील तिकडे जाणार. त्या प्रकारे भाजपला देखील उद्धव ठाकरेंच्या 9 खासदारांची, शरद पवारांच्या 8 खासदारांची तातडीची गरज भासणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बाहेरचा रस्ता दिल्याशिवाय उद्धव ठाकरे सपोर्ट करणार नाहीत, ही देखील तेवढीच महत्त्वाची बाब आहे. नितीश कुमारांचा सर्वात मोठा धक्का, इकडे देवेगौडा देखील आज सोडण्याच्या तयारीमध्ये, इकडे तेलंगणातून देखील मोठं राजकारण घडतंय. या सगळ्या घडामोडी भारतीय जनता पार्टीच्या खूप मोठ्या गोटात मोठ्या हालचाली सुरू आहेत. तीन मोठे राजकीय पक्ष भारतीय जनता पार्टीची केंद्रातून साथ सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत. भाजपने गेल्या 15 वर्षात काय केलं, भाजपने कोणत्याही प्रकारचा विकास केला असं सरळ सरळ ते मोठमोठ्या सभेत सांगू लागले आहेत. भाजपने आम्हाला फसवलं, अशा प्रकारच्या प्रादेशिक पक्षांच्या खूप मोठ्या वल्गना सध्या भाजपच्या विरोधात केंद्रात सुरू आहेत. इकडे उद्धव ठाकरे ज्या प्रकारे जे सांगून फुटले होते तेच अगोदर सांगून आता भाजपचे नेते, इतर पक्षाचे नेते भाजपवरती जोरदार आरोप करू लागलेत. मग आता आठवण झाली ती उद्धव ठाकरेंची भाजपला. केंद्रात जर सरकार वाचवायचं असेल तर उद्धव ठाकरेंशिवाय पर्याय नाही आता भाजपला उमगलंय. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या नेत्यांना सध्या टार्गेट केलं जात आहे का, असा देखील सवाल विचारला जात आहे. एकनाथ शिंदेची ही चौथी दिल्लीवारी सध्या सगळं काही सांगून जाते, ठाकरेंशिवाय पर्याय नाही हे भाजपला समजलंय. महाराष्ट्रात देखील एकनाथ शिंदेची गरज होती, आता गरज उरली नाही.
तेव्हा त्यांच्या शिवसेनेला कितपत जवळ करायचं हा मोठा प्रश्न भाजपच्या नेत्यांना सध्या समजला आहे. त्यामुळे आगामी काळात काय घडतं हे पाहावं लागेल. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सत्तेतून पायउतार व्हावं लागेल का, हा आगामी काळच सांगेल. पुढच्या सप्टेंबर महिन्याच्या मध्यावरती गणेशोत्सवाच्या नंतर देशात आणि राज्यात सर्वात मोठा राजकीय भूकंप घडून येईल असं देखील सध्या काही राजकीय जाणकारांनी आपलं मत व्यक्त केलंय. त्यावेळेस नेमकं काय होईल, महाराष्ट्राचं राजकारण बदललं असेल का हे पाहावं लागेल. मात्र मित्रांनो, उद्धव ठाकरेंची जी हवा पहिली होती आता त्याच प्रकारे उद्धव ठाकरेंचा आवाज बुलंद महाराष्ट्रात सुरू झाला आहे. आपण उद्धव ठाकरेंचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट करायला विसरू नका, उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि पुन्हा आपण मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री होण्यास बघाल का, आपल्याला कसं वाटेल, आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या.